नमस्कार, मी किशोरी घायवळ, टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. Rakshabandhan हा सण सर्वच बहिणींसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो आणि आता येत्या एकोणीस ऑगस्टला Rakshabandhan आहे आणि Rakshabandhan आता पुढच्याच आठवड्यात असल्यामुळे सर्वच बाजारामध्ये आता राख्या लागल्या आहेत आणि राख्यांसाठी सगळीचकडे खूप गर्दी होताना पाहायला मिळते. तर आता सुद्धा आपण सर्व प्रेक्षकांना आपण दादरमधील Sweet Girl या शॉपमध्ये आपण जाणार आहोत आणि तिथे कोणत्या कोणत्या राख्या आहेत, कोणत्या राख्यांच्या डिझाईन्स आहेत आणि या वर्षीची मेन थीम कुठली असणार आहे, कुठल्या राख्यांना जास्त पसंती असणार आहे ते पाहणार आहोत. चला तर मग जाऊया. Rakshabandhan म्हटलं की लहान मुलांचा उत्साह सुद्धा खूप मोठा असतो आणि लहान मुलांसाठी या शॉपमध्ये कुठल्या राख्या आहेत आपण ते पाहूया. तुम्ही पाहू शकता की इथे छोटा भीमसाठी जी rakhi आहे ती सुंदर पद्धतीने दिलेली आहे आणि तसेच वेगवेगळे कार्टूनचे कॅरेक्टर इथे आहेत की सिंचन जसं असेल किंवा मग डोरेमॉन असेल आणि इथे वेगवेगळ्या पद्धतीने असे खूप सारे कार्टूनचे प्रकार आहेत. ही एक छोटा भीमची rakhi आहे आणि लहान मुलांना खरं तर कार्टून हा प्रकारच खूप आवडत असतो आणि त्याच्यामुळे rakhi रक्षाबंधनाच्या सणाला काहीतरी rakhi अशी स्पेशल असावी म्हणून इथे छान पद्धतीने अशा कार्टूनच्या ज्या आहेत त्या डिझाईनच्या राख्या दिलेल्या आहेत. ही एक rakhi तुम्ही बघू शकता की एक शाळेत जाणारा मुलगा याच्यावर दाखवलेला आहे आणि एक राम मंदिर जे आहे अयोध्येचं तसं एक प्रतिकृती दाखवली आणि जय श्रीराम असं लिहिलेलं आहे त्याच्यावर. आणि ही एक अशी सुंदर अशी बटरफ्लाय सारखी अशी दिसणारी एक rakhi आहे आणि हा नोबिता सुद्धा आहे याच्यामध्ये दिसतोय कुठे, हा एक आहे कॅरेक्टर कार्टूनचा. त्याच्यानंतर ही एक तशीच आहे. त्याच्यानंतर हा एक दुसरा प्रकार आहे की ज्याच्यामध्ये एक जी rakhi त्याच्यामध्ये छोटा भीम मधले सर्व कॅरेक्टर्स दाखवलेले आहेत. ही एक आहे त्याच्यामध्ये श्रीकृष्ण दाखवलेला आहे.
असे प्रत्येक कार्टूनचे जे काही कार्यक्रम लागतात टीव्हीवर तर त्यानुसार या राख्या क्रिएट केलेल्या आहेत, ज्याच्यामुळे लहान मुलं या राख्यांकडे आकर्षित होतील. खरं तर rakshabandhan सणाला लहान मुलांना खूप मोठी आवड वाटत असते आणि ते उत्साहाने हा सण साजरा करतात आणि बहिणीसुद्धा त्यांच्यासाठी खूप छान पद्धतीने राख्या घेत असतात. तर आता टॉम अँड जेरी हे एक कॅरेक्टर जे आहे ते खरं तर खूप फेमस झालेले आहे आणि सर्वांनाच, प्रत्येक लहान मुलांना आणि लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच टॉम अँड जेरी आवडत असतो. आणि आता ही टॉम अँड जेरीची एक rakhi आणि एक सिंपल असा धागा आहे त्याला, त्या राखीला, जेणेकरून फक्त वरतीच जी डिझाईन आहे ती अशी मनगटावर दिसेल आणि छान अशी ती वाटेल. त्यांचा हे एक आहे, एक वेगळीच रेनबो असं नाव दिलेलं आहे त्याच्यावर आणि अशी कुठेतरी कॅमेरासारखी डिझाईन सुद्धा याच्यावर दिसते. अजून ही एक दुसरी rakhi सुद्धा तशी आणि याच्यामध्ये वेगवेगळे रंग सुद्धा अवेलेबल आहेत. एक पोपटी आहे, जांभळा आहे, पिंक आहे आणि हा ग्रीन सुद्धा दिसतोय. त्याच्यानंतर अजून एक सध्या सगळ्यांनाच वेड जे आहे ते क्रिकेटचं असतं, म्हणजे लहान मुलं पण क्रिकेटमध्ये काही कमी नाही आहे. त्याच्यामुळे आता चॅम्पियन्स असं लिहिलेलं आणि सर्व आता रोहित शर्मा खूप चर्चेत आला होता सध्याच्या मॅचमुळे, तर ती क्रेज जी आहे ती कुठेतरी राख्यांमध्ये ती डिझाईन आता दाखवली आहे. चॅम्पियन्स असं लिहिलेलं आणि पूर्ण इंडियन टीम आहे आणि जो भारताचा कर्णधार आहे तो रोहित शर्मा, तो याच्यावर दाखवलेला आहे राख्यांवर. त्याच्यानंतर हे जे आहे ते काही बेल्ट आहेत जे आपण हाताचे म्हणतो, जे किचन सुद्धा आहेत आणि काही बेल्ट आहे जे स्वीट brother असं नाव लिहिलेलं आहे त्याच्यावर, असे वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये इथे उपलब्ध आहेत. मिकी माऊसची डिझाईन सुद्धा आहे याच्यावर आणि काही दुसरे कार्टून्सचे कॅरेक्टर सुद्धा इथे दिलेले आहेत. एक आहे याच्यावर ब्रो लिहिलंय, त्याच्यावर दुसरा माय ब्रो आणि हा आहे स्वीट brother. त्याच्यानंतर अजून छोटी डिझाईन जर हवी असेल तर त्याच्यातही इथे पर्याय उपलब्ध आहेत. ही छोटीशी डिझाईन आहे, ही सुद्धा मागे एक सिंपल धागा आहे रंगीबिरंगी रंगाचा आणि हा एक आहे दुसरा, तो फक्त आकाशी रंगाचा धागा आहे पण त्याच्यावर तीन कॅरेक्टर्स दिले आणि कुठेतरी तो स्कॅनर सुद्धा दिलेला आहे छोटासा. त्याच्यानंतर ही तर सर्वांची फेवरेट पाणीपुरी याच्यात दिलेली आहे. एक स्काय ब्लू कलरचा धागा आहे सिंपल आणि ही स्काय ब्लू कलरची जी आहे आणि पाणीपुरी दाखवलेली आहे. ही जी छोटा भीमची rakhi ती कितीला आहे?
ये चालीस पन्नास
सर्व रेंज कितीपासून स्टार्ट आहे ह्या राख्यांची?
फोर्टी से स्टार्टिंग है, एटी नाइन्टी तक। फिर ये ये सब लाइट्स वाले हैं, लाइट्स में नाइन्टी हंड्रेड वन टेन ऐसे वाले हैं।
लाईट मला दाखवाल एखादी? ओके, तर ही प्रेस केल्यानंतर अशी लाईट सुद्धा येते आणि मग हे लहान मुलांना खूप आकर्षित करण्यासारखी गोष्ट आहे.
ये स्टार्ट
तर ही कितीला म्हणालात?
ये सेवेंटी रुपीज़,
सेव्हन्टी रुपीजला आहे. आणि बाकी या सर्व
सेवेंटी नाइन्टी बस में।
ओके, आणि हे जे बेल्ट आहेत याच्यात पण लाईट आहे.
या, और इसमें टॉयज भी है।
ओ वाव, ओके, म्हणजे हा फक्त वेगळा एक टॉयज आहे आणि हे आपण वॉच सारखं घालू शकतो आणि ही लाईट सुद्धा आहे त्याच्यात.
या, ये वन ट्वेंटी रुपीज़
वन ट्वेंटी रुपीजला. बरं, तर आपल्याकडे जे आहे ती प्राइस फिक्स्ड आहे की कसं चेंज डिस्काउंट करून जास्त घेतलं तर तुम्ही डिस्काउंट घेणार, आणि समजा एकच घ्यायची तर मग काय, मग तर करता तुम्ही.
डिस्काउंट करेंगे फाइव टेन रुपीज़
ओके ओके, तर आता आपण या लहान मुलांच्या राख्या पाहिल्या, अजून कोणत्या राख्या इथे उपलब्ध ते सुद्धा पाहूया. चला, इथे अजून नवीन कुठल्या कुठल्या राख्या आहेत आपण ते पाहूया. आता बघा, ही तुम्ही डिझाईन बघू शकता, एक ओमची rakhi आहे ही. याची प्राइस किती आहे?
Fifty five rupees,
Fifty five rupees. त्याच्यानंतर ही एक आता जे इव्हिल I जे आपण म्हणतो ते त्या पद्धतीने एक दिलेलं आहे, ब्लू कलरचा आणि मध्ये स्टार दिलेला आहे. ही fifty रुपीजची आहे.
fifty rupees,
त्याच्यानंतर ही एक rakhi आहे, रेड त्याच्यामध्ये असं दिलेलं आहे, गोल आणि मण्यांची डिझाईन. ही कितीला आहे? One forty rupees. त्याच्यानंतर ही सुद्धा एक आहे rakhi ऑरेंज कलरची, एक ब्लू. त्या सर्वांच्या रेंज वेगवेगळ्या आहेत, वेगवेगळ्या.
forty fifty से स्टार्टिंग
फोर्टी पासून स्टार्ट तर कितीपर्यंत आहेत?
सेवन हंड्रेड तक।
सेवन हंड्रेड पर्यंत. बरं, तर थाउजंडची एखादी ती दाखवाल मला तुम्ही rakhi?
ये देख लो, वो सेवन हंड्रेड का आएगा अमेरिकन डायमंड में।
ओके, ही जी rakhi आहे ती सेवन हंड्रेड रुपीजला त्यांनी सांगितली. याच्यामध्ये असे दोन मोती आहेत व्हाईट कलरचे, नंतर एक रेड आहे, एक ऑरेंज आहे आणि अशी एक छोटीशी डिझाईन आहे. आणि त्याच्यानंतर हे जे काही मोती आहेत ते खूप सुंदर दिसत आहेत, डायमंड आहेत त्याच्यामध्ये एक, आणि पुन्हा तिकडे अशीच ही डिझाईन. तर ही rakhi जी आहे ती सातशे रुपयाला आहे. जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही या शॉपला नक्की व्हिजिट करा, ही खरंच खूप सुंदर डिझाईन आहे. नंतर ही एक दुसरा ऑप्शन त्याच्यामध्ये आहे सेवन हंड्रेडमध्ये. जसं आपण म्हणालो की इव्हिल आयची सध्या सगळीकडेच स्टाईल आहे, तर तशी ही दाखवलेली आहे rakhi. म्हणजे ब्ल्यू तिची थीम आहे, गोल्डन मणी आहे, त्याच्यानंतर स्काय ब्ल्यू आहे, डार्क ब्ल्यू मणी आहे आणि त्याच्यानंतर ही जी मधली डिझाईन आहे तिला खूप छान पद्धतीने असे ब्ल्यू छोटे छोटे असे फ्लावर दिले आणि एक मध्ये डार्क ब्ल्यू कलरचा डायमंड दिलेला आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा तशीच इकडे डिझाईन आहे. यांना मागे पण सुद्धा जो धागा आहे तो सुद्धा ब्लू आणि स्काय ब्लू अशाच रंगाचा, म्हणजे ही पूर्णतः ब्लू थीमची rakhi आहे जी सेवन हंड्रेड रुपीजला तुम्हाला मिळू शकेल. त्याच्यानंतर सेवन आणि त्याच्यासोबत ही छान अशी सुंदर डब्बी सुद्धा आहे, जिला अशी मस्त डिझाईन सुद्धा आहे. शुभ क्रिएशन्स एडी rakhi असं त्याच्यावर नाव लिहिलेलं आहे आणि ही सेवन हंड्रेडची rakhi. त्याच्यातला अजून तिसरा एक पॅटर्न आहे तो सुद्धा आपण पाहूया.
तिसरा जो हा पॅटर्न आहे त्याच्यातही सेम, म्हणजे जेच की सध्या जे ट्रेंडिंग सुरू आहे त्यानुसार या राख्या बनवल्या आहेत आणि त्यानुसारच राख्यांना पसंती मिळते. याच्यात सुद्धा तसंच आहे, फक्त हा जो धागा आहे तो स्काय ब्लू आणि व्हाईट दिलेला आहे. पुन्हा एक स्काय ब्लू मणी आहे, त्याच्यानंतर इथे जो रंग आहे तो ब्लॅक दिलेला आहे, ब्लॅक मणी आहे छोटासा, मग गोल्डन मणी आणि नंतर हा डायमंड्स आहे. त्याच्यानंतर पुन्हा एक व्हाईट मणी आहे जो असा, आणि नंतर पुन्हा इथे मध्ये डिझाईन आहे ती एव्हिल आयची आहे डिझाईन आहे, जे गोल्डन असा एक मोठा गोल दाखवला आणि नंतर मग त्याच्यावर एव्हिल आय दाखवलेला आहे. जसं आपण पापणी दिसते आपली त्यानुसार ह्या रेषा अशा दाखवल्या आहेत जशी पापणी आहे. आणि ही एक तिसरी डिझाईन आहे सेवन हंड्रेडमध्ये. सेवन हंड्रेडमध्ये हे तीन ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर आपण एक पाहूया जी तीनशे चाळीस रुपये किंमतची rakhi आहे ती अशी आहे. रेड धागा आहे तिला पूर्ण आणि नंतर सिल्वर थीमवर आधारित ती आहे, ज्याच्यामध्ये हे तीन डायमंड असे दाखवले आहेत आणि नंतर इथे जो आहे एक दोन असे वेगळे मणी आहेत, बाकी पूर्णतः ती सिल्वर मध्ये. ही rakhi जी आहे ती साडेतीनशे मध्ये इथे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर ही एक मल्टी कलरची rakhi आहे जिच्यामध्ये वेगवेगळे रंग आहे, स्काय ब्लू दिसतोय, पिंक दिसतोय, येल्लो दिसतोय आणि हे सगळे फेंट फेंट थीमवर आहे. ही मल्टी कलर आहेत पण ते फेंट आहेत. आणि हे जे मणी आहे, जे मोती दिसत आहेत ते सगळे ट्रान्सपरंट आहेत की हा जो आहे एक, त्याच्यानंतर हा पर्पल रंगाचा आहे, हा एक दिसतोय स्काय ब्लू आणि नंतर जे मधलं जे त्याचं आहे दाखवलेलं मनगटावर हे खूप छान शोभून दिसेल असं की पूर्ण डायमंडचा जो आहे पेंडंट तो दिलेला आहे. तर ही एक आहे ती साडेतीनशे मध्ये अवेलेबल आहे. त्याच्यानंतर एक जो ऑप्शन त्यांनी दाखवलाय की ही श्रीरामची rakhi. खरं तर अयोध्या मंदिर झाल्यापासून जय श्री श्रीराम हे खूप फेमस, म्हणजे सगळीकडेच कुठल्या टी शर्टवर दिसतंय आपल्याला किंवा मग काही वेगवेगळ्या स्टाईलमध्ये जय श्रीराम दिसतो. जसं आपण लहान मुलांच्या राख्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा जय श्रीरामचा ऑप्शन्स उपलब्ध आहे. तसाच हा एक भावांसाठी खूप छान अशा ही rakhi आहे की रेड रंग आहे धाग्याचा, रेड मणी, नंतर पुन्हा एक व्हाईट मणी आणि हे छान असं गोल आहे ज्याच्यामध्ये ऑरेंज रंग आहे आणि बाजूला डायमंडची बॉर्डर दिली आहे आणि एक ध्वज दाखवलाय आणि मी त्याच्यावर लिहिलेलं आहे की जय श्रीराम. राख्यांचे आपण बरेच ऑप्शन्स पाहतोय, त्याच्यातला हा एक ऑप्शन आहे. जसं आपण पाहतोच आहे, म्हणजे आल्यापासून जितके डिझाईन पाहतोय त्याच्यामध्ये एव्ही लायचं जे आहे तोच ट्रेंड सध्या सुरू आहे. जसं एक ऑरेंज आहे, एक ग्रीन आहे, डार्क ब्लू, त्याच्यानंतर पोपटी, पर्पल आणि स्काय ब्लू अशा पद्धतीने हे जे दाख दाखवलेले आहेत मणी आणि मध्ये जो आहे तो एव्हिल आय दाखवलेला आहे आणि याचा जो धागा आहे तो ब्लू कलरचा आहे, डार्क ब्लू मध्ये दाखवला आणि ही जी rakhi याची प्राइस आहे नाईन्टी फाईव्ह रुपीज. हा सुद्धा एक खूप छान ऑप्शन आहे. त्याच्यानंतर ही जी आहे एक सिल्वर मध्ये त्यांनी दाखवलंय आणि ज्याच्यावर प्रतिकृती आहे एक कोणती छोटी आणि एक रेड कलरचा धागा आहे त्याला आणि मणी दाखवलेले आहेत. तर ही जी आहे rakhi हिची प्राइस फाईव्ह हंड्रेड आहे, कारण ही सिल्वर मध्ये आहे त्याच्यामुळे. त्याच्यानंतर अजून एक, जसं सर्वच सेम दिसतं याच्यावर, ओके brother असं नाव लिहिलेलं आहे आणि जे डायमंड मध्ये आहे brother, आणि याचा जो धागा आहे तो रेड आणि व्हाईट असा आहे. आपण जर पाहिलं तर पूर्ण डायमंड मध्ये त्याच्यावर brother लिहिलंय आणि मध्ये जो आहे जो ओ असतो बी आर ओ जो आहे तो इव्हिल I मध्ये दाखवलेला आहे. तो ब्लू आणि ब्लॅक जे आहे मध्ये असं कलर दिसतोय, ब्लू व्हाईट आणि स्काय ब्लू ब्लॅक. त्याच्यानंतर पुन्हा तसेच हे जे दोन ऑप्शन्स आहेत तेही काही तसेच, पण हा फक्त एक वेगळा आहे जो ब्लॅक मध्ये आहे की ब्लॅक धागा आहे त्याचा, आणि हा थोडासा एक ब्रेसलेट असतो जो आपण हातामध्ये घातल्यानंतर धागा खेचायचा त्या टाईप मध्ये आहे. ब्लू आणि सिल्वर आणि थोडासा ब्लॅक कलर असं दिलेला आहे त्याला. याची प्राइस जी आहे ती एकशे चाळीस रुपये आहे. त्याच्याने ही जी म्हणाली ही पूर्ण स्काय ब्लू थीमवर आधारित आहे, याच्यामध्ये स्टार आहे आणि पुन्हा तसंच आय दाखवलेला आहे आणि पूर्ण स्काय ब्लू आणि व्हाईट मध्ये ती आहे आणि याची प्राइस जी आहे ती सेव्हन्टी रुपीज आहे. आणि एक शेवटची ही जी rakhi आहे हिची प्राइस जी आहे ती वन ट्वेंटी आहे आणि हिच्यावर असं सुंदर असं भाई असं लिहिलेलं आहे. म्हणजे आता जसं आपण पाहिलं की काहींवर brother होतं, माय brother होतं, तसं हिच्यावर भाई असा शब्द लिहिलेला आहे. आणि याची- ही खूप मल्टी कलर आहे खरं तर, याच्यामध्ये रेड ग्रीन ब्लू असे आहेत आणि जो मधला जो आहे पॅच त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर, जसं मोरपंखाचा कलर असतो तसा आहे आणि त्याच्यावर भाई लिहिलेलं आहे. तर अशा पद्धतीने इथे बरेच म्हणजे चाळीस पासून सुरू होत आहेत राख्या तर हजार पर्यंत आहेत. म्हणजे सिल्वर असेल, गोल्डन असेल किंवा वेगवेगळे डिझाईन्स असेल, म्हणजे खरं तर मल्टी कलर आहेत, रेड ऑरेंज ग्रीन सर्वच कलरमध्ये आणि अगदी कमी रेंजपासून तर जास्त रेंजपर्यंत इथे राख्या अवेलेबल आहेत. आणि एक प्लस चांगला मुद्दा म्हणजे खरं तर की या राख्यांची किंमत सुद्धा ते कमी करतायत. जर तुम्ही इथे बार्गेनिंग केलं की आम्हाला एकच rakhi घ्यायची आहे पण तरी सुद्धा त्याची किंमत जर कमी करायची असेल ती सुद्धा इथे करतील, किंवा तुम्ही जर जास्त घेतल्या राख्या तर मात्र अजून कमी करणार ते प्राइस. त्याच्यामुळे हे जे दुकान आहे ते तुमच्यासाठी बेस्ट ठरणार आहे. त्याच्यामुळे यंदाच्या रक्षाबंधनची shopping तुम्ही इथे करा आणि छान छान राख्या घ्या.